हॅलो, नमस्ते सर्व ताई दादांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. पण ब्लॉग 2 दिवसाचा येणार आहे, तर परीच्या बड्डेच्या दिवशीचा आणि रविवारचा असा 2 दिवसाचा एकत्र ब्लॉग येणार आहे. आणि परीच्या बड्डेच्या दिवशी मी तुमच्याशी कुठलंही काम शेअर केलं नाही, का तर मला ब्लाऊजची खूप ऑर्डर होती, म्हणजे वटपौर्णिमेनिमित्त ब्लाऊज होते. तर ज्यांच्या अर्जंट होते ते जरा लवकरात लवकर दिलेले आहेत आणि जे बाकीचे साधे सिंपल होते ते नंतर देणार होते, फक्त साडीवरचे द्यायचे होते. तर एकाच कस्टमरचे 2 ते 3 ब्लाऊज होते. तर ब्लाऊज कसा वाटतो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि छान असे ब्लाऊज होते, तर मलाही खूप कलर पण आवडले. तर छान सिंपल असे ब्लाऊज होते, तर डिझाईन वगैरे काही नव्हती, त्यामुळे उरकलं मला शिवण्यासाठी. आणि तुम्हाला एक आजच्या ब्लॉगमध्ये मी स्वामींचा मला एक अनुभव तुमच्याशी शेअर करणार आहे. तर ब्लॉग सगळ्यांनी कंटिन्यू पाहायचा आहे आणि कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. तर परीचा बड्डे मी साध्या सिंपल पद्धतीने केला. मुलांना त्यांचा बड्डे करण्याची खूप हौस असते, तर त्यामुळे म्हणलं जाऊ दे आता, मुलांना, लहान मुलांचं कसं होतं, त्यांचाही मूड ऑफ होऊन जातो. त्यामुळे आपलं तिचं साध्या सिंपल पद्धतीने आम्ही बड्डे केला, कोणालाही नाही बोलवलं. आम्ही एकदम घरगुती पद्धतीने आपलं केलं. चौघांनीच तिचा बड्डे सेलिब्रेशन केलं आपलं आणि छान झाला बड्डे. आणि तुम्हाला एक खूप छान असा अनुभव सांगणार आहे पुढे मी ब्लॉगमध्ये, त्यासाठीच 2 दिवसाचा ब्लॉग एकत्र आला आहे. आणि शिलाई काम असलं ना की बाकीचं काहीच आपण ब्लॉगसुद्धा शूट करूशी वाटत नाही, का तर सगळ्यांना ब्लाऊजची गडबड झालेली असते, सगळ्यांना अर्जंट ब्लाऊज असतात आणि त्याच दिवशी वटपौर्णिमेला त्यांना लागत असतात. तर आता राहुलनी ऑप्शन करून घेतलं, त्याच्या पप्पांनी ऑप्शन केलं आणि त्यानंतर तिला आपला केक वगैरे चारला आणि बड्डे झाला. आणि ह्यानंतरचा रविवारचा ब्लॉग येणार आहे. तर दर रविवारी मी काय करत असते, बाथरूम आणि टॉयलेट स्वच्छ करून घेत असते. आणि म्हणजे कसं होतं, आठवड्यातून एकदा तरी टॉयलेट बाथरूम स्वच्छ असं पूर्ण क्लीन करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला छान वाटतं. आणि टॉयलेट धुतानाच बाथरूम धुवून झालं आणि टॉयलेट धुण्यासाठी गेले मी आणि टॉयलेट पण पूर्ण धुवून घेतलं, तोपर्यंत मला कुठं दिसलं नाही. आणि ज्यावेळेस मी हार्पिकची बाटली खिडकीत ठेवायला गेले त्यावेळेस मला साप खिडकीत दिसला आणि तोही आतल्या साईडलाच होता, पण जाळी होती त्यामुळे त्या जाळीत अडकून बसला होता. पण त्याला बघितल्यानंतर इतके घाबरले, तर माझा हात एकदम हातपाय असे थरथर करत होते. आणि ह्या दादा रेस्क्यू करतो, म्हणजे पकडतो तो पण. तर आणि आमचाच नातेवाईक आहे तो, तर तो साप पकडण्यासाठी आला होता. त्याला फोन केला तर तो 5च मिनटात पकडण्यासाठी आला होता. आणि तुम्हाला सांगायचा अनुभव म्हणजे काय, तुम्हाला 2 ते 3 दिवस अगोदर परीच्या पप्पांनाही आणि मलाही थोडंसं स्वप्न असं पडल्यासारखं की खिडकीतून आपल्याला साप येत आहे म्हणून, असं 2 ते 3 वेळा मलाही स्वप्न पडलं होतं. तर मी विचार करायचे की असं का होत असेल नाही का, असं का स्वप्न पडतं आहे मला म्हणून. तर स्वामींनी अगोदर संकेत दिल्यासारखं दिला होता की, आणि पूर्ण टॉयलेट धुस्तोपर्यंत मला कुठेच साप दिसला नाही अजिबात. पूर्ण स्टाईल वगैरे मी वरच्याही धुवून घेतलं सगळ्या. आणि त्यानंतर हार्पिकची बाटली ज्यावेळेस ठेवायला गेले त्यावेळेस थोडंसं जरा हालचाल झाल्यामुळं ते हलला, त्यावेळेसच मला म्हणजे तिथं साप दिसला. आणि तो दिसल्याबरोबरच एकदम लक्ष ठेवून उभं राहिले मी. राहुलला आवाज दिला, राहुलला म्हटलं पटकन त्या दादाला बोलून आण. मग त्यांनी बोलून आणलं आणि मग त्यांनी एकदम 5च मिनटात पकडलं बरं का. पण एक सांगायचं अनुभव म्हणजे कसं सांगू का तुम्हाला की स्वामी प्रत्येक वेळेस आपल्याला कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपल्याला संकेत देत असतात की तुम्ही सावध व्हा म्हणून. तर खरंच स्वामींचे मी खूप आभार मानेल मनापासून की स्वामींनी मला 2 ते 3 दिवस अगोदर आणि सारखं स्वप्न पडल्यानंतर मी विचार करत असायचे, पण खरंच स्वामींनी छान संकेत दिला आणि त्यानंतरच मला हे लक्षात आलं की ज्यावेळेस साप दिसतो त्यावेळेस लक्षात आलं मला की स्वामींनी मला लक्ष दे म्हणत होते म्हणून. आणि परीच्या पप्पांनी मला सारखे म्हणायचे खिडकीवर लक्ष देत जा, आता पावसाळ्याचे दिवस आहेत. तर काय माहिती पण त्यांच्या तोंडून स्वामी बोलल्यासारखे झाले आणि त्यानंतर मी पण सावध झाले आणि अचानकच खिडकीकडे लक्ष गेलं. पूर्ण टॉयलेट धुस्तोपर्यंत साप वरतीच होता तरी मला माहीत नव्हतं. आणि मी टॉयलेट वगैरे ज्यावेळेस मी स्टाईल धुवायला गेले त्यावेळेस वरती लक्ष गेलं, त्यावेळेस मी पाहिलं पण आतमध्ये नव्हतं बरं का, बाहेरच्या साईडला होता, पण जाळीत अडकला होता. त्याच्यामुळे त्या दादानी बरोबर काढला. पण हे स्वामींनी छान असा संकेत दिला आणि मला चांगली अशी प्रचिती आलेली स्वामींची आत्तापर्यंत. तर स्वामींची प्रचिती यासाठी आहे ना आणि संकेत ओळखायसाठी खरं स्वामींवर विश्वास असणं खूप महत्त्वाचं आहे. तर स्वामींचं तुम्हाला अनुभव असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगत जा आणि आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.